नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण. ठीक आहे, करंटमध्ये बघायचं असेल तर हा ब्रेकआउट झालेला आहे आणि जवळपास ब्रेकआउट होऊन हा सस्टेन होतोय मार्केट, हे लक्षात घ्या. काल म्हटलं होतं जोपर्यंत हाय तो तुटत नाही तोपर्यंत बाय किंवा सेल करू नका. हाय लो कोणता एक जवळपास म्हणू शकतो, ही जी मोठी कॅन्डल आहे हिचा हाय आणि त्याचबरोबर छोटी कॅन्डल आहे तिचा लो, जी बेबी कॅन्डल बघायला मिळाली जवळपास काय तिला आपण पॉज कॅन्डलसुद्धा म्हणतो मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. एक मुवमेंटनंतर थोडाफार आपल्याला हॉल्ट बघायला मिळतो आणि त्या हॉल्टला जी कॅन्डल बनते, जी छोटीशी रेड असो ग्रीन असो कोणत्याही कलरची असो, तिला आपण म्हणतो एक हॉल्ट कॅन्डल किंवा पॉज कॅन्डल, हे लक्षात घ्या. सो आता ब्रेकआउटची एक्सपेक्टन्सी आहे का? डेफिनेटली येस, परंतु हाय तुटला पाहिजे जवळपास आजच्या कॅन्डलचा असो, इव्हन कालच्या कॅन्डलचा, किंवा ही मोठी बुलिश ग्रीन कॅन्डल आहे हिचा सुद्धा हाय तुटणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर आजच्या दिवसाची कॅन्डल थोडंफार डिसिजन मेकिंग झालेली आहे टॉपला जवळपास बघू शकता आपण, कारण लक्षात घ्या दोन कॅन्डलच्या आतमध्ये एक बघायला मिळते जवळपास कन्सोलिडेटेड झोनमध्ये, म्हणजे साईडवेज रेंजमध्ये. मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. साईडवेज रेंजमध्ये जर आपल्याला बघायला मिळत असेल तर आपण थोडाफार विचार करू शकतो, लो तुटला तर आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकते, ठीक आहे. किंवा थोडाफार आपण वेट करू शकतो, कोणता ह्या मोठी जी कॅन्डल आहे ना रेड कलरची 25,300, कोणती रेंज आहे 25,300, जी चांगली सपोर्ट आहे, तिचा लो तोडेपर्यंत वाट बघू शकतो. लो तुटला तर डेफिनेटली त्याच्याखाली तुम्ही पुट ऑप्शन बाय करू शकता, ठीक आहे. माझ्या मते थेट जाऊया 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती, ठीक आहे. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आल्यानंतर जरा एनेबल करूया का, ठीक आहे. जे आपल्या ड्रॉइंग्ज आहेत त्या सगळ्या एनेबल करूयात का? माझ्या मते हो, झाल्यात का बघा. जस्ट अ सेकंड, ज्या सध्या हाईड करून ठेवल्या होत्या त्या सध्या आपण शो करूया. ओके, आता करंटमध्ये बघा काय बघायला मिळते. कालचा सेटअप आहे, काही त्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं नाही आहे. मी म्हटलं होतं हाय लो बरोबर, नो ट्रेडिंग झोन कालच सांगितलं होतं ही आहे आणि हीच नो ट्रेडिंग झोन आणि ह्याच्यामध्ये ट्रेड झालेला लक्षात घ्या 25,300 ते 25,400 100 पॉईंटमध्ये. सो अशा ठिकाणी ट्रेड न घेणं गरजेचं आहे, ठीक आहे. जर तुम्ही नवीन असाल ट्रेड घेऊ नका, किंवा जर तुम्ही एक व्यवस्थित ट्रेडर असाल तर स्कॅल्पिंगमध्ये ट्रेड चांगला याच्यामध्ये बघायला मिळू शकला असता, ठीक आहे. आता काय करू शकतो, ओपनिंगवरती विचार करायचा आहे. जर 25,400 किंवा ह्या रेंजच्या वरती कुठेतरी ओपन झालं, थेट जात असेल ही हाय तोडून डेफिनेटली कॉल ऑप्शन बाय करू शकता, आरामात मुवमेंट चांगली बघायला मिळू शकतो, किंवा फ्युचर बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. मोठी मुवमेंट वरच्या दिशेने 25,500 25,550 आरामात जा, काय म्हणतोय आरामात जा. परंतु जर 25,300च्या खाली टिकताच सेल करा, जोपर्यंत ह्याच्या खाली टिकत नाही. त्याचबरोबर आपला जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे 25 exponential moving average, one of the best moving average in the market. खरं सांगू शकतो की मार्केटमध्ये 25 मुव्हिंग ॲव्हरेजची सेटिंग सेव्ह करून ठेवा. त्याचा हाय तुटेल तर डेफिनेटली बाय करा, लो तुटेल डेफिनेटली सेल करा, ठीक आहे. परंतु विषय कसा आहे, जर ह्याच्या खाली टिकत असेल 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली तर डेफिनेटली ह्याच्या खाली आपण सेल करू शकतो. आता ह्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करते मार्केट, परंतु ही जी लेवल आहे 25,350 ही सुद्धा एक चांगली सपोर्ट रेंज असणार आहे. ह्याच्या खाली टिकताच तुम्ही सेल करून स्कॅल्प करून पहिलं टार्गेट हे घ्या, कोणतं? 25,300पर्यंतचं, हे लक्षात असू द्या. परंतु जर थोडंफार आपण म्हणू शकतो डिफेन्समध्ये ट्रेड करायचं असेल तर 25,300ची लेवल तुटण्याची वाट बघा. तोडेल कशी? लगेच तुटल्याला सेल करा का? लगेच तुटल्या तुटल्या सेल कराल का? नाही. पहिले कॅन्डल क्लोज होते, तिचा लो पुढची कॅन्डल तोडते, मगच सेल करण्याचा प्रयत्न करा. ओके, निफ्टीनंतर थेट उडी मारूया आपली लाडकी बँक निफ्टीकडे. ठीक आहे, आता बँक निफ्टीचा विचार करताच थोडक्यात बघा, आज 200 पॉईंट मुवमेंट आलेली आहे, गॅपअप झालं. ठीक आहे, जवळपास मुवमेंट चांगली बघायला मिळाली, सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल झाली आणि त्याच्यानंतर त्याच कॅन्डलच्या आसपास फिरते. म्हणजे जवळपास काय, जर कुठेतरी ह्या कॅन्डलचा हाय तुटल्या वाटले ORB किंवा रेंज ब्रेकआउट स्ट्रॅटजीने ट्रेड घेतला असता पहिल्या 5 मिनिटाच्या, लक्षात घ्या, गेल्यावरती 52,200च्या आसपास रिजेक्शन घेतला आणि त्याच रेंजमध्ये जवळपास दिवसभर हे बागडत होतं मार्केट असं आपण म्हणू शकतो. मी आधीच म्हटलं आहे निफ्टी बँककडून मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, निफ्टीकडून एवढी नाही, आणि आज बघायला मिळालेली आहे एक चांगली बुलिश कॅन्डल. सो उद्या जर मार्केट गॅपअप झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये आश्चर्यचकित होऊ नका. गॅपअप एकदम झालं तर डेफिनेटली ही लेवलच्या वरती, कारण रेंज कोणती आहे बघा, आधीच जिथे पुलबॅक आला होता ती रेंज कोणती आहे, एक 52,300, 52,300, 52,400 या रेंजमध्ये परत एकदा मार्केट अडकू शकतं. अडकलेलं ह्याच्या आधी होतं का? डेफिनेटली असे बघा, हे अडकलेलं होतं. आता ह्या रेंजमध्ये परत जाण्याचा प्रयत्न करतोय, 52,200च्या वरती होल्ड करताच या रेंजमध्ये परत एकदा बघायला मिळू शकतं. त्यामुळे ही लेवल्स टच करताना बघायला मिळू शकतं कोण? निफ्टी बँक. थेट जा 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. आता इथे आल्यानंतर काही गोष्टी तुम्हाला सोप्या पडतील, लक्षात घ्या. मार्केट ओपनिंगवरती पूर्ण अवलंबून आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, म्हणजे गॅपअप झालं, 100 पॉईंट गॅपअप झालं 52,300च्या वरती, टिकताच 52,350, 52,400चा पहिलं टार्गेट घ्या, हे दोन टार्गेट्स, आणि मग ह्याच रेंजमध्ये मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतं. आता लक्षात घ्या, टिकताच म्हणजे काय, कॅन्डल बघणं गरजेचं आहे. 5 मिनिटावरती जवळपास अशी कॅन्डल झाली किंवा अशी कॅन्डल झाली, ठीक आहे, किंवा सुरुवातीला तोडतानाच बघा, कारण लक्षात घ्या आत्ता करंटचं मार्केट जे आहे ना, तुम्हाला बाईंगमध्ये सुद्धा धड बाय करता येत, देव करायला देत नाही, लक्षात घ्या. म्हणून आजचा दिवस बघा, मार्केट गॅप ओपन केला, त्याच्यानंतर हे साईडवेज आहे, बुलिश टू साईडवेज आहे. उद्या गॅप अप करतील, परत बुलिश टू साईडवेज येते. म्हणजे जवळपास काय तुम्हाला सहसा बाय पण करायला देत नाही आणि सेलिंगसाठी सुद्धा पॅनिक म्हणून सेल येतं, लक्षात घ्या. जवळपास काय सेलिंग होते, त्या पॅनिकमध्ये सेलिंग होते. तुम्हाला पुट बाय करायला पण धड देत नाही, कॉल बाय करायला पण धड देत नाही. मग आपण रिटेल ट्रेडरांनी काय करायचं, जे रिटेल लोक आहोत, रिटेल जे आपले ट्रेडर आहेत, यांनी काय करायचं, यांनी मार्केटमध्ये कसे काय पैसे कमवायचे आहेत? काय मोठ्या लोकांनीच कमवायचे आहेत का? अजिबात नाही, आपण सुद्धा कमवू शकतो. याच्या पाठचं कारण सायकॉलॉजी, लक्षात घ्या. उद्या ओपनिंगवरती अवलंबून आहे. 100 पॉईंट ओपन झाला 52,300च्या वरती, परत 52,400 52,500पर्यंत ते जाणारच. परंतु लेवल फार ओपन झाला 52,400च्या आसपास, थोडाफार स्लोली ट्रेड घ्या. जवळपास काय थोडाफार ओपन होऊन देत, पटकन जात असेल तर डेफिनेटली घ्या, एंटर करा, पण 50-60 ॲव्हरेज पकडा, जास्तीत जास्त 70-80 पॉईंट पकडण्याचा प्रयत्न करा. हे लक्षात घ्या. जेवढे घ्या, बुक करा आणि सोडून द्या विषय, हे लक्षात घ्या. परंतु तुम्ही सर आपण पुट कुठे बाय करू शकतो? पुट बाईंगची रेंज जोपर्यंत 52,000च्या वरती आहे तोपर्यंत सोडून द्यायची. 52,000च्या खाली मार्केट टिकताच पुट बाय करा, परंतु जोपर्यंत मार्केट ह्याच्यावरतीच टिकतं तो सध्या तरी आपण कॉल बायचा जास्त विचार करा. पुट बाय करा, पण कुठे करा, ह्या असे छोटे छोटे जे पुल बॅक्स आहेत याच्यामध्ये पुट बाय करण्याची थोडीफार आपल्याला एक काय म्हणू शकतो शक्यता आणि प्रॉफिट्स इथे बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या.
ओके, समजलं आहे का निफ्टी बँक निफ्टीचा आन्सर्स? समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा तुम्ही मला, तिथे उत्तरं दिली जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, जेणेकरून व्हिडिओचे पूर्ण अपडेट्स पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं तुमचं काम आहे. तो सबस्क्राईब जास्तीत जास्त, लाईक जास्तीत जास्त, काही प्रश्न असतील तर कमेंट जास्तीत जास्त करा. इथे तुमची मी आता रजा घेतो. अजून खूप साऱ्या व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन यायच्यात, परंतु सबस्क्रायबर्स कमी आहेत, ते जरा वाढवा. तुमचे सबस्क्रायबर जेव्हा गेन होतील आपले, तेव्हा मार्केट मराठीमध्ये थोडीफार पॉवर वाढेल, थोडीफार अजून जोश होईल, नवीन नवीन व्हिडिओज बनवायचा. IPOs आहेत, त्याच्या स्ट्रॅटेजीज अजून तुमच्यासमोर आणायच्यात. कसे काय IPOsमध्ये चांगले पैसे कमवू शकतो, कसे काय चांगले लेवलला नवीन टेक्निकल इंडिकेटर्स वापरून आपण चांगले पैसे कमवू शकतो. ठीक आहे, जुने indicators, best indicators, RSI असू दे, EMA असू दे, अजून किती चांगल्या प्रकारे वापरू शकतो. ठीक आहे, सगळ्या गोष्टी त्यासाठी सबस्क्राईब गरजेचं आहे, लाईक गरजेचं आहे, तुमच्या शेअर गरजेचं आहे. इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.